नमस्कार मित्रांनो, मी manisha mali. तर मी चालले होते आज, म्हणजे आम्ही चाललो होतो सगळीच शाळेचं पुस्तक वह्या आणायला पोराशींला. आता शाळा चालू होते ना म्हणून मग गेलो की पुस्तक वह्या घ्यायला. बघा जरा कसलं भारी दुकान आहे, स्टेशनरी स्टेशनरी. एवढं महाग एक एक वह्या एक एक पुस्तकं. आमच्या टायमाला मित्रांनो एका वहीमध्ये दोन दोन विषय करायला लागायचे. आणि पण आताच बघा कसं आहे, हे बघा एवढ्या मोठ्याल्या मोठ्याल्या वह्या कशाला पाहिजे हो यांना. आमच्या टायमाला पाच वह्याच्या वर वह्या मिळत नव्हत्या, त्यात दोन दोन विषय करून दहा दहा विषय करायचं पाच वह्यामध्ये. ना घरपाठ ना होमवर्क फिमवर्क काय सुद्धा नव्हता मित्रांनो. असलं तरी करायचं कोण, करायचंच नाही आम्ही. चार दिवस शाळा आणि तीन दिवस सुट्टी असायची. बघा पोरांनी सगळं शिस पेन्सिल्या दोन, पेन दोन, शॉर्पनर, खड खोड रबर सगळंच्या सगळं घेतलंय. दीदीचं बघा हे नको आणि ते नको, हे पाहिजे आणि ते पाहिजे. आणि शाळेत अभ्यास करायच्या नावानं बोंबा बोंब सर सतरा वेळा ओरडायला लागतं या, अभ्यास कर अभ्यास कर म्हणून. तवा कुठं पोरगी अभ्यास कराय बसते. दुकानदाराला म्हणलं जरा व्यवस्थित लावा मोजू मापून, तर केलं की बिल त्यानं सातशे आठशे रुपये मित्रांनो. हे बघा वह्या, कोणी कोणी लहानपणी ह्या वहीतला, कोणी कोणी या अंकल्पीमधला अभ्यास केलाय मित्रांनो, कमेंट करून सांगा. अ आईचा, आ अननसाचा. आमच्या टायमाला मित्रांनो हे पण मिळत नव्हतं अहो, दुसऱ्याकडनं घेऊन आम्हाला अभ्यास करायला लागायचा. लय वाईट दिवस काढलं हो आम्ही, लय वाईट दिवस. आणि ह्यांना बघा सगळं जागच्या जागेला दोन दोन आणि इंग्रजीची वेगळी मराठीची वेगळी. बघा नशीब हो, दुसरं काय नशीब, त्याला पण नशीब लागतं मित्रांनो. आमच्या वेळेस सत्त्याण्णवच्या काळात गरीब परिस्थिती होती, तिथनं आम्ही आलो बॅगा घ्यायला यांना.
पंच्याहत्तर आहे म्हणून डिस्काउंट कट करून नऊशे चाळीसला जोडी बसते.
आता पुस्तकं वह्या कशात न्यायच्या. आमच्या टायमाला वायरची पिशवी घे खांद्यावर की पळ, घे खांद्यावर की पळ, बाटल्याचे पाणी ती बी बिसलरीची, असे आमची शाळा असायची. आणि यांची बघा. शेवटी आम्ही घरी निघालो बघा. पाऊस चालू होता बारीक बारीक, अंधार पडला हिची पसंती फसंती करूस तर. घरी गेलो तर काय, तोपर्यंत शेजारणीनं सायकल आणली होती नवीन. आता मॅडम आमच्या सायकलीवरनं जाणार आहे त्या शेजारच्या. मग काय हळदी कुंकाला बोलवलं, तर बोलवलं म्हटलं जायला पाहिजे, होळी संग पोळी आपलं बोटभर हळदी कुंकू लावून यायचं म्हणून गेलो हळदी कुंकू लावाय. तिला माहीतच नव्हतं इकडून व्हिडिओ चालू आहे म्हणून, गाऊनवर होती ना म्हणून. तिला माहीत झाल्यावर गेली की पळून.
आणि हळदी कुंकाला बोलवलंय मी आणि एवढी नवीन सायकल आणली आहे ना, पेढं दिलं ना, साखर दिली ना, तोंड गोड केलं ना, काय सुद्धा नाही बघा मित्रांनो. तरी कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, फॉलो करा.